नमस्कार मंडळी, पुन्हा तुमच्यासाठी नवीन छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पालक आणि बेसन पिठाची मस्त कुरकुरीत अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं सुरुवातीला बघा पालकाची एक गड्डी घेतली आहे. आता पालक ना सुरुवातीला आपण नीट करून घेणार आहोत. म्हणजे ना पालकाचे नुसते पानं पण घ्यायचे नाहीत, आपल्याला देठंसुद्धा घ्यायचे आहेत, कारण त्या देठामध्ये जो रस असतो तो खूप असा अतिशय पौष्टिक असतो. त्याच्यामुळे असा पालक आपल्याला नीट करून घ्यायचा आहे. तर एक जोडी पालकाची घेतली होती, ती छान अशी नीट करून घेतली आणि स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेले आहे आणि या चाळणीमध्ये ठेवले, म्हणजेच की पाणी निथळले. आता ह्याच्यातलं पाणी निथळेल तोपर्यंत आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपल्याला लागणार आहेत कांदे. तर इथं बघा दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत का नाही, ते उभे आपण पातळ पातळ चिरून घेणार आहोत. आता इथं मी कांदे चिरून घेते, पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहता येतील. आता इथं बघा दोन्ही कांदे आपले उभे पातळ पातळ चिरून घेतलेले आहेत. मला जर चाकूने असं पातळ पातळ कांदा चिरता येत नसेल ना, तर बटाट्याचे आपण चिप्स करतो बघा, त्या खिसणीने तुम्हाला हा कांदा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे पातळ पातळ असे ह्याच्या स्लाईस होतात. आता कांदा आपला चिरून झाला का नाही, आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत हा कांदा चिरलेला. आता इथं बघा आपण कांदा चिरूसपर्यंत का नाही पालकातलं पाणीसुद्धा निथळलेलं आहे. आता आपण हा पालक चिरून घेणार आहोत. पालक ही एक पालेभाजी आहे. पालकाच्या भाजीत ना अ आणि क जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. तसेच प्रोटीन आणि कॅल्शियम, लोह यासारखे खजिने आहेत ना भरपूर प्रमाणामध्ये असतात. पालक ही एक पौष्टिक पालेभाजी आहे जी त्वचा, केस आणि हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. या व्यतिरिक्त ही भाजी खजिने आणि जीवनसत्वे प्रदान करते. यामुळे ह्याचे सांगावे तितके फायदे कमीच आहेत. हृदयापासून ते मेंदूपर्यंत सर्व अवयवांसाठी पालक ही खूप गुणकारी आहे. त्याच्यामुळे पालकाचं सेवन हे आपण केलंच पाहिजे. तर इथं बघा पालकसुद्धा बारीक बारीक असा चिरून घेतला आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. आता इथं बघा मोठं एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला जो कांदा आहे तो घालून आपल्याला हाताने असं कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे ना तो सुट्टा सुट्टा होतो. तुम्हाला हवं तर कांद्यावरती थोडंसं मीठ भुरभुरून कांदा चोळून घेऊ शकता, छान लगेच सुट्टा होतो. आता बघा आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पालक ना तो घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला बेसनचं पीठ. तर इथं बघा एक कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जर विकतचं बेसन पीठ वापरत असेल तर चाळून घाला, इथं घरातलं वापरल्यामुळे इथे मी चाळलेलं नाही. तर बघा एक कपमधलं पाव कप इतकं बेसन पीठ बाजूला ठेवलं आहे, पाव कप इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे, थोडीशी पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतके तीळ घातलेले आहेत, अर्धा चमच ओवा ना हातावरती चोळून घातलेला आहे, अर्धा चमच इतकं लाल तिखट घालूयात आणि छोटा चमच असला तर एक चमचा घालू शकता. चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं.
आता इथं बघा मिरची, लसूण, आलं आणि जिरं हे ठेचून घेतलेलं आहे. एक चमचभर इतकं घातलं. तुम्हाला जर तिखट जरा जास्त आवडत असेल ना तर आणखीन थोडंसं मिरचीचा ठेचा याच्यामध्ये घालू शकता. तर बघा आता सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी सुरुवातीला घालायचं नाही, कारण आपण पालक धुतल्यामुळे थोडीशी ती ओलसर आहे. कांद्याचं सुद्धा पाणी सुटतं ह्याच्यामध्ये आपण मीठ घातल्यामुळे, त्यामुळे पाणी घालायची घाई करायची नाही. आता इथं बघा बाजूला आपण जे बेसन पीठ ठेवलं होतं का नाही ते घातलेलं आहे आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि हे आपण मळून घेणार आहोत. पाणी तुम्ही जरासुद्धा नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. जर मिठाचं पाणी सुटलं ना त्याच्यातच तुम्ही मळून घेऊ शकता. फक्त मी एका वेळेसच पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे. हे मिश्रण जर पातळ झालं तर आपला होणारा नाश्ता हा परफेक्ट होणार नाही पाहिजेल तसा, त्याच्यामुळे पाणी जास्त वापरू नका. इथं बघा हे मिश्रण छान मळून झालंय, बाजूला ठेवूयात. तर इथं बघा आणखीन एक आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे एका ताटामध्ये चार चमचे इतकं तांदळाचं पीठ, चार चमचे इतका बारीक रवा घेतला आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. बाकी आपल्याला याच्यामध्ये काहीच घालायचं नाही आणि या सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे आपलं तयार झालं आहे, आपण बाजूला ठेवूयात. आता हे मिश्रण बघा आपल्याला भिजत वगैरे अजिबात ठेवायचं नाही. जर तुम्ही भिजत ठेवलात तर हे पातळ होईल. आता बघा आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत, पण त्याच्या अगोदर हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं ना जास्तीचं आपल्या हाताला चिटकत नाही. आता ह्याचे आपण वडे करून घेणार आहोत. जसा बटाटावडा करतो का नाही अगदी तसा करून घ्यायचा आहे. बघा दोन्ही हाताने आपल्याला छान असा सेप द्यायचा आहे आणि आपण हे आता एकत्र एक मिश्रण केलं का नाही त्याच्यामध्ये हे बुडवून घ्यायचं आपल्याला ह्या पद्धतीने. आता हे आपण तांदळाचं आणि रव्याचं मिश्रण केलं नाही ह्याच्यामध्ये बुडवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, एकदम कुरकुरीत असा हा नाश्ता होतो. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजच असेल आपण नेमकं काय करतोय. तर आपण इथं करत आहोत पालकाची टिक्की. आता बघा ह्याच्यामध्ये घोळवल्यानंतर ना छान असा हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे त्याला छान असं कोट होईल. आता आपण एका ताटामध्ये बाजूला ठेवूयात. तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. बघा मुलं पालक खायला कंटाळा करतात, नको नको म्हणतात, पण तुम्ही जर हे असे कटलेट मुलांसाठी करून दिलात ना तर ह्याच्यामध्ये पालक आहे हे मुलांना कळणार नाही. अगदी छान कुरकुरीत असल्यामुळे मुलं आवडीने खातात. आता खरं सांगू का, पालकाच्या वड्या जरी करायचं म्हटलं ना तरीसुद्धा हे मिश्रण करा, शिजवावं लागतं आणि मग पुन्हा ते फ्राय करून घ्यायला लागतात. तसं तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीच करायला लागत नाही. अगदी तुम्ही दहा मिनिटात हे पालकाचे कटलेट तयार करू शकता. आता बघू शकता इथं सगळे कटलेट करून घेतलेत. एवढ्या मिश्रणामध्ये सहा इतके आपले कटलेट झालेत, जरा मोठेच केलेत. तुम्ही जर छोटे केलात तर सात किंवा आठ कटलेट तुमचे सहजपणे तयार होतील. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून फ्राय पॅन गॅसवरती ठेवला आहे. एक पळी इतकंच तेल घातलं आहे, आपल्याला तेलसुद्धा जास्त लागत नाही. आता इथं मी शॅलो फ्राय करून घेते. तुम्ही डीप फ्राय करून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तेल आपलं गरम झालं का हे कटलेट आपल्याला सोडायचे आहेत आणि छान क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवला होता, नंतर आपल्याला मीडियम टू लोच गॅस ठेवायचा आहे आणि छान ह्या टिक्की तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवलात तर ह्यांना कलर लगेच येईल, पण आतून मात्र मिश्रण कच्चं राहील. कांदा आपण जो घातला ना तो कच्चा राहील, तितकेसे खायला छान टिक्की लागणार नाहीत. त्यामुळे ना बारीक तो मीडियम गॅस ठेवून छान आपण क्रिस्पी होईपर्यंत हे फ्राय करून घेऊयात.
बघू शकता कलर किती छान आलेला आहे. ह्याला वर आपण रव्याचं आणि तांदळाचं कोटिंग केल्यामुळे ना ह्यांचा आकारसुद्धा बिघडलेला नाही. छान गोल गरगरीत ही तर आपली ही पालकाची टिक्की झालेली आहे. अगदी आपण कमीत कमी तेलामध्ये केले. आता बाकीच्या ज्या टिक्क्या राहिल्यात ना त्यासुद्धा आपण अशाच फ्राय करून घेणार आहोत. तर इथं बघा जे अगोदरचं तेल होतं ना त्याच्यामध्येच फ्राय करून घेत आहे. वरून एक्स्ट्राचं तेल आपल्याला घालावं लागत नाही. कमीत कमी तेलामध्ये ह्या टिक्की बनवून तयार होतात. बघा अगोदर टिक्की ज्या सोडल्या होत्या का नाही त्यांनी तेल अजिबात पिलेलं नाही आणि आणखीन थोडंसं तेल उरलं त्याच्यामध्येच ह्या आपण टिक्की फ्राय करून घेणार आहोत. बघा अल्टी पलटी आपल्याला सारख्या करायच्या आहेत, म्हणजे दोन्ही बाजूनी ना छान भाजल्या जातील ह्या. आता थंडीचे दिवस सुरू आहेत, गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात यायला लागला आहे तो म्हणजे पालक. तुम्हाला सहजपणे मार्केटमध्ये मिळून जाईल. त्याच्यापासून तुम्ही नक्की गरमागरम संध्याकाळच्या वेळेस ह्या टिक्की करून बघा, अगदी खायला चविष्ट लागतात आणि अतिशय पौष्टिक, कमीत कमी तेलामध्ये आपल्या ह्या टिक्की बनवून तयार होतात. आता इथं सगळ्या टिक्की बनवून तयार झाल्या आहेत, छान अशा फ्राय करून घेतल्या. बघा ह्या टिक्कीने ना बिलकुलसुद्धा तेल पिलेलं नाही. आता ही टिक्की ना तुम्ही अशी जरी खाल्लात ना तरीसुद्धा छान लागते किंवा सॉससोबत खाल्लात तरीसुद्धा छान लागते. तुम्ही ह्याला टिक्की म्हणाल का पालकाच्या वड्या म्हणाल नक्की कमेंट करून सांगा. आता इथं तुम्हाला आवाज ऐकून दाखवला, दोन्ही टिक्कींचा आवाज ऐकला का एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या आपल्या पालकाच्या टिक्क्या झाल्या. आता इथं तुम्ही वरून तर बघितला, आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. आता हे गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात. वाव, बघू शकता आतपर्यंत मस्त अशी आपली फ्राय झालेली आहे. तसं बघायला गेलं ना तर मुलं पालकाची भाजी खायला नको म्हणतात, पण तुम्ही अगदी दहा मिनिटात तयार होणारे हे पालकाचे कटलेट करून देऊ शकता. कशी वाटली ही पालकाची टिक्की नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.